जगप्रसिद्ध तिरुमला तिरुपती बालाजी मंदिरात येणाऱ्या लाखो भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तिरुपती तिरुमला देवस्थानच्या वतीने भाविकांना दररोज 2 वेळा मोफत वडा, तिंडल्याचा वडा, उपमा वडा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही योजना तिरुमलाच्या अन्नप्रसादम विभागातर्फे राबवण्यात येणार आहे. देवस्थान प्रशासनाने ही सेवा सुरू करण्यामागे भाविकांची सतत वाढती गर्दी आणि त्यांची सकस व सात्विक अन्नाची गरज ओळखली आहे. सकाळी आणि संध्याकाळी मंदिर दर्शनानंतर भाविकांना अन्नप्रसादाच्या भोजनालयात मोफत वडा दिला जाणार आहे. यासाठी विशेष स्वयंपाकगृह आणि सुसज्ज वितरण केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. पहिली वेळ सकाळी 7 ते 9च्या दरम्यान, दुसरी वेळ संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान. या वेळेत आलेल्या भाविकांना भुकेल्या पोटी दर्शन न घेता पोटभर खाण्याची आणि शांत मनाने पूजा अर्चा करण्याची संधी मिळणार आहे. तिरुपती देवस्थानच्या अन्नप्रसादम विभागाने दररोज लाखो वड्यांची निर्मिती आणि वितरण करण्याची तयारी केली आहे. शेकडो स्वयंपाकी, स्वयंसेवक, स्वच्छता कर्मचारी आणि व्यवस्थापक या योजनेत कार्यरत राहणार आहेत. संपूर्ण स्वयंपाक प्रक्रिया शुद्ध, सात्विक व आरोग्यदायी पद्धतीने केली जाणार असून कोणत्याही प्रकारचा बाह्य अन्नपदार्थाचा वापर केला जाणार नाही, याची खात्री देवस्थान प्रशासनाने दिली आहे. ही सेवा सुरू होताच भाविकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सोशल मीडियावरून भाविकांनी वड्याची चव, स्वच्छता आणि मिळणारी सेवा याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.